हाय मित्रांनो, नमस्कार. कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर मी पण ठीक आहे. तर आता सुट्टी झाली कामावरनं, घरी चालली बघा मी. आणि आज घरी लई कामं पडलेत ना, त्यामुळं म्हणजे फास्ट जावं लागायले मला. हां, सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे की रोडनं लई लोक बघायले तर मोबाईल आडवा धरलाय, त्यामुळं आता घरी जाऊन राहिलेला व्हिडिओ काढते मी. आता मग म्हणजे व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही मला. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचं आणि मुद्द्याचं बोलायचं आहे म्हणून व्हिडिओ बनवत आहे मी. तर मी ना म्हणजे मला कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाही, पण ह्या जगात इतके मूर्ख लोक आहेत, त्यांना वाटतं गरीब लोक पुढं जाऊ नये, यूट्यूब चॅनलवरून त्यांना पैसे भेटू नये, म्हणून ते असं वाईट करायचं बघतं. असंच माझ्यासोबत घडलं आहे. मी एक जणाला माझा पासवर्ड, माझी I D, email I D share केली. मी म्हणलं माझी मदत करा, माझा ॲडसेन्ससाठी म्हणजे ॲडसेन्ससाठी मला प्रोसेस करायची होती, ते प्रोसेस मला येत नव्हती. मला त्याचं नाव घ्यायचं नाही, पण त्या माणसानं माझ्यासोबत धोका केला आहे. माझी I D block केली आणि माझी I D बंद केली. पण देवानं मला अशा यूट्यूबरची भेट घालून दिली, अशा यूट्यूबरची भेट घालून दिली की ते खूप मोठा यूट्यूबर आहे. त्यानं माझ्या पूर्ण प्रोसेस केल्या, सगळे प्रॉब्लेम सॉल्व केलेत, पण प्रॉब्लेम अजून पुरेपूर सॉल्व झालेला नाही, कारण ब्लॉक केलेली माझी I D त्या माणसानं. मी त्याच्यावर भरोसा ठेवून मला वाटलं माझी मदत करेल, पण त्यानं माझ्या आय डीला ब्लॉक केलं आहे. मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही, पण देव त्याचं कधीच बरं करणार नाही, कधीच. त्या नीच अवलादीची सध्या I D block होऊन जाईल, कधी चांगलं नाही व्हायचं त्याचं. तर त्या माणसानं माझी मदत केली आणि माझ्या आय डीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्या क्षणी मी मी त्या माणसाचं नाव, ज्या माणसानं माझ्या आय डीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि माझं चॅनेल मला परत मिळवून दिलं, त्या माणसाच्या नावाने मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलला सपोर्ट करा. कारण माझं Pushpa Dhaygude ट्रिपल फोर होतं, Pushpa Dhaygude असं झालेलं आहे आता. तर ह्याच आय डीला तुम्ही सपोर्ट करा, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील नवीन नवीन. आणि खरंच वायऱ्याचं सध्या असं करू नये, पण आणि कोणावर ह्या जगात विश्वास ठेवायसारखं राहिलं नाही. माझं तर शिक्षण झालेलं नाही भरपूर, त्यामुळं मी लोकांकडे दिलं, लोकांच्या हातात ईमेल I D password दिला आणि त्यांनी माझी I D block केली. पण देवानं ते माझं वाईट चितायले होते ना, पण देवानं चितलं नाही. मला माझी I D परत मला आता, पण माझा वेळ गेला त्याच्यामध्ये, माझा वेळ गेला. आता गुगल ॲडसेन्स यायला दोन तीन महिने लागते, त्या गुगल ॲडसेन्सचा काहीच उपयोग झाला नाही मला. आता परत गुगल ॲडसेन्ससाठी प्रोसेस केली आणि म्हणजे ते प्रोसेस करून ठेवली. ती म्हणले दहा पंधरा दिवस तर ते नीट व्हायला लागेल आणि प्रोसेस केल्यापासून. आणि दुसरी गोष्ट, ॲडसेन्स यायला एक दोन महिने लागतील आता.
त्या माणसाचं नाव घेतलं असतं, पण मला चिखलात दगड टाकून अंगावर घ्यायचा नाही. मी त्याला माझा जीव आहे तोवर सराप देत राहीन आणि कधी आयुष्यात बोलणार बी नाही, त्याला मदत बी मागणार नाही, ज्या माणसानं माझी I D block केली. स्वतःचे चॅनेल मोठे करते, स्वतः पैसा कमवायचं बघते आणि एखादं गरीब पुढलं जाय पुढं जायला ना त्यांना जमत नाही. त्यांना वाटते आम्ही लय मोठे सेलिब्रिटी आहेत. नाही, एखाद्याचं होत नाही ना करणं तर सगळं म्हणायचं बाबा करणं होत नाही आम्हाला. एखाद्याची I D block कशाला करून टाकायची? आम्ही दीड वर्ष झालं मेहनत करतो, व्हिडिओ बनवतो, आम्हाला नसेल का आमचं काय वाटत? हे मग आमचे असे विश्वासघात करतात. आम्हाला I D password मागून घ्यायचा, हो मदत करतो म्हणायचं आणि आमची I D block करून टाकायची. तुम्हाला काय भेटतं असं करून? पण तुमच्या तुमच्या वाईट चितण्याने माझं कधी वाईट होत नाही. तुमच्या पुढं जाऊन दाखवेल, पण महागं नाही बसणार मी आणि महागं नाही सरणार. तुम्हाला मदत नाही केली म्हणजे काय झालं, कोण ना कोण माझं मदत करणारं भेटलं मला. वाईट चितणारे असावं म्हणते, पण माझं वाईट होत नाही. दोन महिन्यात मला माझी I D परत भेटेल, मला दोन महिन्याच्या आतच भेटेल आणि पेमेंट पण चालू होईल. मग तुम्हाला दाखवते काय असते ती. माझं होऊ द्या, पण मला एका गोष्टीची खंत वाटायली की मी एवढा विश्वास ठेवून माझी I D का ब्लॉक केली? मोठे यूट्यूबरला दाखवलं मी. माझ्या तुमच्यापेक्षा जास्त ओळखी तेवढं लक्षात ठेवा. I D block करणाऱ्याला सांगते मी, आणि ज्यानं ब्लॉक केली ना त्यानं ओळखून पण घेईन कोणी केली ती. स्टार्टिंगला मी कोणाकडे गेली ती त्याच माणसाने माझी I D block केली. असं लोकांचं वाईट करून काय भेटते काय माहिती. तर भाऊ आणि बहिणींनो बघा, बघू शकता आता मी स्वयंपाक वगैरे काही केला नाही, ह्याच टेन्शनमध्ये होते मी. त्याच प्रॉब्लेम सॉल्व करत एक एक दिवस चालला आहे. पण आजपासून रेग्युलर व्हिडिओ बनवायचे आहेत आणि रूम पण बदलायचे आहे. तर उद्या उद्याच्याला मला म्हणजे इथून जायचं आहे. आजच जायचं होतं पण ह्या व्हिडिओच्या कुटाण्यामुळं परत पैसे संपले, पेमेंट झालेलं नाही, अजून दहा दिवस बाकी, त्यामुळं बदलली नाही. उद्याच्याला जाणार आहे इथून दुसरीकडे राहायला. तर माझ्या चॅनेलला सपोर्ट करा मित्रांनो. लोक असे फसवतात, लय फसवे लोक आहेत. तर ह्या जगावर कुणा कुणावर विश्वास ठेवू नका, ही दुनिया लय वाईट.